वळूयात पुढील बातमीकडे. मुंबईमध्ये भव्य बिहार भवन बांधण्यात येणार आहे. पोर्ट ट्रस्टच्या जागेवर हे भवन बांधण्यास परवानगी मिळाली आहे. मात्र या बिहार भवनला मनसेनं मात्र जोरदार विरोध केला. महाराष्ट्रात बिहार भवन बनवू देणार नाही असं Yashwant Killedar यांनी म्हटलंय. त्यावर भाजप नेते नवनाथ बन यांनीही प्रत्युत्तर दिलंय.
नाही नाही नाही, ते बिहार भवन वगैरे इथे काय बनवायला आम्ही देणार नाही. कारण महाराष्ट्रामध्ये एवढी शेतकऱ्यांवर एवढी अवकाळी संक्रांत आलेली आहे, मुलांचं शिक्षण महाग झालेलं आहे, महागाई वाढलेली आहे, तरुण बेरोजगार झालेले आहेत. बिहारी लोक इथे उपचारासाठी येतात, त्यांच्या राहण्याच्या आणि खाण्याच्या सोयीसाठी तुम्ही एवढा खर्च करण्यापेक्षा बिहारमध्येच तुम्ही एवढ्या मोठ्या पैसा वापरून तिकडेच तुम्ही का नाही उपचारासाठी हॉस्पिटल मोठं उभं करत, तिकडेच करा ना. इकडे आमचे प्रश्न सुटत नाहीत, तुम्ही आमच्या बोकांडी या सगळ्या गोष्टी मारू शकत नाहीत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत हे बिहार भवन वगैरे काही होणार नाही.
देश आपला एक आहे, वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळी भवनं असतात. तसं महाराष्ट्रामध्ये बिहार भवन सुरू होत असेल तर त्याच्यामध्ये गैर वाटायचं काय कारण आहे? बिहारमध्ये देखील आपलं भवन आहे, दिल्लीमध्ये महाराष्ट्र सदन आहे, त्यानंतर वेगवेगळ्या राज्यामध्ये अशा पद्धतीचे सदन केले असतात, भवन असतात. तिथल्या बाहेरून आलेल्या पाहुण्यांची सोय त्या ठिकाणी व्हावी हा त्यातला हेतू असतो. त्यामुळं विनाकारण मनसेनं अशा पद्धतीचा प्रांतवाद करू नये. माझी सन्माननीय राज ठाकरेंना विनंती आहे की अशा पद्धतीचा प्रांतवाद केल्यामुळं, भाषेचा वाद केल्यामुळंच आपल्या पक्षाची काय अवस्था झाली याचा विचार देखील त्यांनी केला पाहिजे.
तर मुंबईत बिहार भवन उभारलं जाणार आहे. बघा, एल्फिन्स्टन इस्टेट इथं हे बिहार भवन उभारलं जाणार आहे. बिहार सरकारची 314 कोटी 20 लाखांच्या निधीला मंजुरी देण्यात आली आहे. 30 मजली इमारतीमध्ये बिहार भवन असणार आहे. तर भवन सर्व आधुनिक सुविधांनी सुसज्ज असणार आहे. मुंबईत कामासाठी आलेल्या बिहारी नागरिकांसाठी राहण्याची सोय देखील या बिहार भवनमध्ये असणार आहे.
मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सध्या मराठी माणूस आणि मुंबईचा मराठी महापौर या विषयावरती आणि या मुद्द्यावरती राजकारण तापलेलं असतानाच एक नवीन मुद्दा सध्या चर्चेमध्ये आलेला आहे, तो म्हणजे बिहारच्या सरकारचा. नितीश कुमार यांच्या सरकारने मुंबईमध्ये आता बिहार भवन बांधण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरून आता राजकारण सुद्धा रंगताना पाहायला मिळतंय. सध्या मी बेलाट इस्टेटमध्ये आहे आणि याच ठिकाणी आपल्याला मुंबई पोर्ट ट्रस्टची खरं तर ही इमारत पाहायला मिळत आहे. याच परिसरामध्ये मुंबई पोर्ट ट्रस्टची इतर काही जागा आहे आणि त्याच जागेवरती आता नवीन बिहार भवन जे ते बांधलं जाणार आहे. आणि या भवनासाठी म्हणून खरं तर बिहारचं जे सरकार आहे ते 314 कोटी 20 लाख रुपये खरं तर एवढा रुपये ते खर्च करणार आहे, तेवढा निधी त्यांनी खरं तर या बिहार भवनासाठी मंजूर केलेला आहे. आणि त्या भवनामध्ये जर बिहार भवन बांधलं जाणार आहे त्या भवनामध्ये बिहारमधून येणाऱ्या नागरिकांसाठी, बिहारी जे मुंबईमध्ये राहतात बिहारी नागरिक, त्यांच्यासाठी एक मोठी सुखसुविधा जी आहे ती उपलब्ध करून दिली जाणार आहे. सोबतच प्रशासकीय कामकाज सुद्धा केलं जाणार आहे. आता याच मुद्द्यावरून संजय राऊत यांनी सुद्धा खरं तर आक्षेप नोंदवलेला आहे आणि सत्तेमध्ये असलेले जे शिंदे सेना आहे ते याच्यावरती आवाज का उठवत नाहीये अशा पद्धतीचा सवाल त्यांनी खरं तर उपस्थित केलेला आहे. आणि या बिहार भवनाला घेऊन येत्या काळामध्ये काय राजकारण होतं हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन अनुप कुलकर्णीसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.